नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड आता सर्व कास्तकार बांधवांचे आजी शेतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये करतो मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होणार बेचाळीसशे पार, पण कधी? सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल हे आता देशांतर्गत बाजारामध्ये कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव बेचाळीसशे रुपयांच्या पार? आता हा प्रश्न तुम्हाला पडलाय आणि हाच प्रश्न मला देखील पडलाय. सामान्य कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव बेचाळीसशे पार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतंय आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला हवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर नक्की इथे व्हिडिओला लाईक करा. कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी एकदा व्हिडिओला शेअर करा व सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की जो सवाल माझ्या सुद्धा मनातला आहे की देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होणार बेचाळीसशे पार, पण कधी? म्हणजे आपल्या मनातला सध्या प्रश्न काय की बाबा सोयाबीनचा बाजारभाव देशांतर्गत बाजारामध्ये कधी होणार बेचाळीसशे पार? आता या महत्त्वाच्या प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनची मागणी, पुरवठ्याची स्थिती या सगळ्यांचं आकलन करावं लागेल व याचा आपल्याला सोयाबीनच्या दरावरती भविष्यात कशा पद्धतीनं परिणाम होताना दिसेल हे तपासून बघावं लागेल आणि मग त्याच्यानंतर आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळेल की अखेर कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव बेचाळीसशे पार. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दर पातळी ही दहा डॉलर प्रति बुशेल्सपासून दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान आहे. आणि महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यावी लागेल की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढेल याची शक्यता अजिबात दिसत नाही. याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये देशातील सोयाबीनचा बाजारभाव बेचाळीसशे होण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होईल हे काही शक्य नाही. जे काही घडणारे देशातील असणाऱ्या बाबींवरती अवलंबून आहे. मग असं काय घडू शकतं की देशात ज्याच्यामुळे सोयाबीनचा भाव बेचाळीसशे होऊ शकतो, समजून घ्या.
अमेरिका आणि चीन या दोन देशांमध्ये संघर्ष सुरू आहे टॅरिफ वॉरचा. अमेरिकेतून येणाऱ्या ॲग्री कमोडिटीजवरती चीनने पंधरा टक्के आयात शुल्क वाढवले. याच्यामुळे चीनला आता सोयाबीन हे महाग पडायला लागले. यामुळं चीन आता दुसरा पर्याय म्हणून भारताकडून मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीनची आयात एप्रिल महिन्यात करणार आहे. याच्यामुळे जसजशी चीनची आयात वाढत जाईल तसतसा सोयाबीनच्या दराला आधार मिळणार, कारण मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आहे. त्याचबरोबर एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्रीसुद्धा या ठिकाणी कमी होत जाणार आहे. यामुळे सुद्धा मागणी पुरवठ्यात शंभर टक्के तफावत निर्माण होणार आहे. आणि हीच ती महत्त्वाची गोष्ट की ज्यामुळे आपल्याला एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के सुधारणा दिसणार आहे. यामुळे पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये जर सोयाबीनचा बाजारभाव बेचाळीसशे पार गेला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल माझी शेती. मला वाटते व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओचा मी आपला मित्र उतरा आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आभार.